नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय मित्रांनो. तर स्वागत आहे तुमचं अजून एक आपल्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा विषय आहे की आज आपला धनगर समाज जो झोपलेला आहे त्यांना जागा करण्यासाठी, एक त्यांच्यापर्यंत एक संदेश पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल किंवा नसेल माहीत तर मी आता सांगतो तुम्हाला. माहिती झाल्यानंतर ना आपल्या समाजातल्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जालन्यामध्ये जे आपल्या धनगर आरक्षणाचे आमरण उपोषण चालू केलेलं आहे, या उपोषणामध्ये दीपक बोऱ्हाडे सरांची काय अवस्था झाली आहे तुम्ही मित्रांनो बघू शकत असाल या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हालाही या व्हिडिओची कळकळ जर जाणवत असेल, तळमळ जर जाणवत असेल तर खरंच मित्रांनो तुम्ही या ठिकाणी या आमरण उपोषणात सामील व्हा आणि आपल्या समाजासाठी एक समाजकार्य करा, ही सगळ्यांना एक विनंती आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल की निसर्गाने सुद्धा यावेळेस साथ सोडलेली आहे, पण समाज बांधवांनो तुम्ही साथ सोडू नका अशी विनंती आहे. तुम्ही सर्वजण एकत्र या आणि या आमरण उपोषणाचा तुम्ही एक सहभागी व्हा. हे सरकार झोपलंय म्हणून तुम्ही पण झोपू नका मित्रांनो. तुम्ही सर्वजण एकत्र या, या सरकारची झोप उडवूया आणि आपल्या हक्काचं आरक्षण आपण मिळवून घेऊया. तर माझ्या समाज बांधवांनो, या ठिकाणची परिस्थिती खूपच वाईट झालेली आहे. पावसाने मंडप तुटलेला आहे आणि मंडपातून पाणी सुद्धा गळत आहे. तुम्ही बघू शकत असाल व्हिडिओच्या फुटेजच्या माध्यमातून सगळीकडे पाणी पाणी झालेलं आहे मित्रांनो.